सातारा मराठा बिझनेसमॅन फोरम आणि आम्ही पुणेकर, अखिल जपान भारतीय महासंघ आणि एदोगावा India कल्चर याच्या संयुक्त विद्यमाने उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं जपानच्या टोकियोमध्ये आठ मार्च रोजी अनावरण होणार आहे. या संदर्भात भारतातील मराठा समाजामध्ये असणाऱ्या बारा ठिकाणी शिवस्वराज्य रथयात्रा देखील काढण्यात येणार असून यात्रेचा भव्य शुभारंभ काल राजधानी सातारा येथील राजवाड्यात छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत पार पडला. या रथयात्रेत मोठ्या संख्येने शिवप्रेमी सहभागी झालेले पाहायला मिळाले. दरम्यान छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याचं शिल्पकार विपुल खटावकर यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी ओमकार सोनावले यांनी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आठ फुटी अश्वारूढ पुतळा थेट राजधानी साताऱ्यातून जपानची राजधानी टोकियो येथे अ, जाणार आहे. दरम्यान ह्या आत पुतळ्याचे आपल्यासोबत मूर्तिकार आहेत. नमस्कार, तुमचं स्वागत आहे न्यूज अनकटमध्ये. कशा पद्धतीने ही अ, मूर्ती आहे जी साकारण्यात आली आहे, अ, काय सांगाल?
अ, सुरुवातीला आपण दोन फूट उंचीचं याचं छोटं मिनिएचर मॉडेल तयार केलं होतं आणि मग त्याच्यावरनं ही तीन मीटर बाय तीन मीटर उंचीचं हे महाराजांचं शिल्प पण संपूर्ण तयार केलेलं आहे. हे पूर्णपणे फायबर ग्लासमध्ये तयार केलेलं आहे.
ही नक्की अ, गोष्ट किंवा ही अ, संपूर्ण कल्पना कशी सुचली की थेट स- राजधानी साताऱ्यातून थेट अ, जपानची राजधानी असणारी टोकियोमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अनावरण करण्याची?
अ, जपानचे जे आपल्या भारतीय कुळातले जे तिथे आत्ता नुकतेच नवनिर्वाचित आमदार आहेत, अ, माननीय पुराणिक साहेब, यांची ही संकल्पना आहे की आपल्या राजाचं स्मारक जपान इथे व्हावं. आणि मग त्यांनी पुण्यातल्या आम्ही पुणेकर नावाच्या संस्थेशी अ, संपर्क केला आणि आम्ही पुणेकर संस्थेचे जे हेमंत जाधव सर आहेत यांच्यासोबत ते सगळे अ, बैठका वगैरे घेत घेत अ, हे पूर्ण स्मारकाचं डिझाईन हे तयार झालं आणि मग त्यांनी शिल्पकार म्हणून आमची निवड केली याच्यामध्ये. मग आम्ही अ, या कामाला सुरुवात केली.
अ, एकूण हा संपूर्ण कार्यकाळ किती वेळाचा होता, की किती दिवस लागले हा संपूर्ण मूर्ती तयार किंवा साकार करण्यात?
सव्वा महिन्यामध्ये आपण हे संपूर्ण शिल्प तयार केलं आणि काळ हा अत्यंत म्हणजे महाराजांचे आशीर्वाद असल्यानंतर कुठले कुठल्याही कामामध्ये कुठलाही काही विघ्न येत नाहीत याचा प्रयोग प्रथमपदी आम्हाला अनुभव याच्यात येत होता.
आता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती साकारली आहे, स्मारक साकारलंय, परंतु काहीच महिन्यापूर्वी महाराष्ट्रात अशी घटना घडली, मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा आहे तो पावसाळ्यात अ, वाऱ्याच्या दिशेमुळे पडला गेला. ते निषेध अ, व्यक्त केला संपूर्ण Maharashtra ने त्याच्यावरती. आता तुम्ही महाराष्ट्रातून थेट परत राज्यात नव्हे तर परदेशात तुम्ही पाठवताय, थेट जपानमध्ये. धुपं भूकंप प्रणव क्षेत्र आहे ते एकूणच संपूर्ण अभ्यास टेक्निकली पाहायचं झालं तर मग कशी खबरदारी घेतली तुम्ही मूर्ती साकारताना, नक्की टेक्निकली कशा पद्धतीनं यात तुम्ही काम केले?
अ, सिंधुदुर्ग इथे जी काही घटना घडली महाराजांच्या शिल्पाबाबतीत, ती अत्यंत वाईट घडली. हे असं क-, कधीही घडू नये आणि इथून पुढेही आम्ही शिल्पकार म्हणून नक्की ही जबाबदारी घेऊच घेऊ की अशा कुठल्याही घटना घडणार नाहीत. अ, आता ह्या शिल्पामध्ये आपण, अ, त्या अनुषंगाने, अ, शिल्पाचं वजन आणि त्याचं डिझाईन त्यानुसार त्याच्या आतमध्ये जे काय रेन्फोर्समेंट वापरलं सगळं स्टेनलेस स्टीलचं वापरलेलं आहे आणि त्याला योग्य ते अँगल त्याच्या वजनाचे हे सगळे त्याच्यात वापरलेले आहेत आणि तो पूर्ण तिथल्या प्रवण क्षेत्राचा अभ्यास करूनच आपण त्याच्यामध्ये त्याचं सगळं चॅनलाइज, चॅनलायझेशन जे काय आहे ते केलेलं आहे.
एकूणच हा संपूर्ण प्रवास कसा असणार आहे आणि किती दिवसांचा प्रवास असणार आहे हा संपूर्ण या शिवस्वराज्य रथयात्रेचा?
तर महिना सव्वा महिन्याचा हा प्रवास आहे. बारा राज्यांमधून ही, अ, परिक्रमा करणार आहे हे शिल्प आणि याविषयी अधिकृत माहिती आपले, अ, संस्थेचे हेमंत जाधव सर देतील.
एकूणच छत्रपती शिवाजी महाराजांचा जो प- स- मूर्ती आहे ती मूर्ती साकारण्यासाठी महिना ते सव्वा महिन्याचा कार्यकाळ लागला आणि योग्य ती प्रिकॉशन घेऊन आम्ही हे सर्व मूर्तीचं काम केलं आहे असे मूर्तिकारांची माहिती आहे. तसेच एकूण बारा देशात संपूर्ण हे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे ते शिवस्वराज्य रथयात्रेच्या स्वरूपामध्ये अ, पराक्रम करणार आहे आणि तिथून थेट पुण्यात येऊन ते थेट जपानची राजधानी असणारी टोकियोमध्ये अ, जाऊन अ, ज्या संपूर्ण संपूर्ण क- कार्यक्रम आहे तो संपन्न होणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्याचं अनावरण करण्यात येणार आहे, अशी माहिती या ठिकाणी अ, मूर्तिकार आहे ते त्यांनी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. Omkar Sonale, NewsUncut, Satara.